कोण येतं? तर जैन, ख्रिश्चन, बौद्ध अशा विविध जातींचा समावेश केलेला आहे. मग अल्पसंख्याक दिन म्हणून का साजरा केला पाहिजे? तर संविधानानं काही उद्दिष्ट दिलेली आहेत. या उद्दिष्टांचं खऱ्या अर्थानं पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं किंबहुना देशाचं कर्तव्य ठरत असतं. आणि म्हणूनच या कृषीप्रधान देशामध्ये, अर्थात भारतासारख्या देशामध्ये, कारण भारत हा विविधतेनं नटलेला देश आहे आणि या भारतामध्ये अनेक जातीचे, धर्माचे, भाषिक असे विविध लोक राहतात. मग धार्मिक, भाषिक, वांशिक या सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं तर कमी व्यक्तींचा समूह जो असतो त्याला अल्पसंख्याक असं म्हटलं जातं. मग संविधानानं जो हक्क दिलेला आहे त्या हक्काची जपणूक व्हावी, संवर्धन व्हावं, जतन व्हावं हा उद्देश समोर ठेवून आज आपण हा अल्पसंख्याक दिन साजरा करणं हे आपलं कर्तव्य ठरतं. अल्पसंख्याकांच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं, संस्कृती असेल, भाषा असेल, याचं रक्षण करणं, संवर्धन करता यावं आणि याची जाणीव प्रत्येकाला व्हावी हाच हेतू याच्यामध्ये आपल्याला दिसतो. आणि म्हणूनच शासनाच्या माध्यमातून अशा अनेक योजना आपल्यासमोर ठेवल्या जातात की खऱ्या अर्थानं कमी संख्या असणाऱ्यांचा हा समूह यांच्यासाठी सुद्धा अशा योजना आपण लागू केल्या तर जनतेमध्ये समानता हे तत्व अंगीकारलं जाईल. आणि म्हणूनच याचं महत्त्व लक्षात घेऊन जनजागृती करणं हे कर्तव्य आहे. म्हणून वक्तृत्व स्पर्धा असतील याच्यातून प्रबोधन केलं पाहिजे, समाजाला जागृत केलं पाहिजे.